बाबतीमध्ये देवाभाऊ रॉक्स, अगदी बरोबर आहे. देवाभाऊ आता म्हणजे आज ते स्टार झालेले आहेत, आज ते रॉक्स झालेले आहेत, कारण देवाभाऊ या सगळ्या प्लॅनिंगमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा एक वरचष्मा आपल्याला बघायला मिळाला आहे.
सुहास, देवाभाऊंविषयी आपण बोलतोय. खरं तर आता तिसरं मीम आपण स्क्रीनवर पाहतोय. महायुतीवाले इथेच राहतात का, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचं हे मीम आहे. हे बरंच काही सांगून जातं. पॉलिटिकल सिच्युएशनवर कमेंट्स करणारी, सोशल मीडियावर असे मीम्स बनवणाऱ्यांची काही कमी नाही आणि त्यामुळे महायुतीचा जो निकाल लागलाय, जो न भूतो न भविष्यती असा हा निकाल आहे. खरं तर 230 जागांवर महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत, त्यामुळे हा निकाल बरंच काही सांगून जातोय. आपल्यापैकी अनेकांकडे असे मीम्स आले असतील तर तोच एक त्यालाच एक म्हणजे तोच एक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, म्हणून हे मीम्स आम्ही सोशल मीडियावर व्हायरल होणारे मीम्स आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. यातून कुठल्याही प्रकारे कुणाचीही बदनामी करण्याचा आमचा हेतू नाही, पण हे मीम्स सोशल मीडियावर व्हायरल होतात. आपल्यापैकी अनेकांच्या मोबाईल मेसेजेसमध्ये हे मीम्स आले असतील, त्यामुळे एक त्याला त्याचा
मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या परीने त्याचा अर्थ शोधावा, काढावा, पण उगीच परत त्याला रिप्लाय करत बसू नये.
अर्थ समजून घ्यावा.
ही एक क्रिएटिव्हिटी असते, जे माझ्या डोक्यात आलं त्या पद्धतीने ते मीम मी तयार केला, ह्या क्रिएटिव्हिटीला एक दाद द्यावी आणि अर्थ हे आपल्यापुरते आपण काढावेत. हे एक मीम आपल्यासमोर येत आहे.
भाजपा येणार, मुंबई पळवणार, त्यामुळे मुंबई घडवणार असं प्रकारचं एक आहे. आणि मग तिथे मधल्या पानावर लिहिले पवारांचा नाद जिंदगी बर्बाद, उद्धव ठाकरेंचं. कारण उद्धव ठाकरे ज्यावेळी पवारांसोबत गेले त्यावेळी खरं तर उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर, उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्याच्यावर आजही शिंदे असतील, अजितदादा असतील, अजितदादा थेट जरी नसलं तरी शिंदे आणि फडणवीस हे कायम टीका करत असतात. घरात बसून मातोश्रीवर बंगल्यावर बसून राज्य चालवणारा मुख्यमंत्री असं म्हटलं जातं. आता आणखी एक मीम आपण सोशल मीडियावर व्हायरल होणारा आपण पाहतोय, संपवून दाखवलं संजय राऊतांचा हा फोटो आहे. खरं तर संजय राऊत हे कायम टीकेचे धनी राहिले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कायम ते एका स्वतःच्या खांद्यावर बंदूक घेऊन सगळ्या लढायांना सामोरं जात असतात. दररोज सकाळचं त्यांचं खरं तर 2019 साली सुरू झालेलं जे बुलेटिन आहे ते काही आजही 2024 मध्ये संपलेलं दिसत नाही. सुहास, कुठलाही मुद्दा असो त्यावर संजय राऊत दररोज सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेतात, त्यावर खरं तर महायुतीच्या नेत्यांकडून टीकाही केली जाते. सुप्रिया सुळे आणि आदित्य ठाकरे यांचा हा फोटो आहे. खरं तर हा सुद्धा आता सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागलाय, कारण कुठेतरी वरळीतून आदित्य ठाकरे यांच्या एकूणच राजकीय परिस्थितीवर आजच्या निवडणुकीच्या निकालावर भाष्य करणारं हे चित्र आहे. त्यामुळे खरंच पवार ठाकरेंना कसं एक प्रकारे दिशाभूल करतात किंवा कसं आपल्या ताटाखालचं मांजर करून ठेवतात असा सांगण्याचा हा बहुधा त्या मीम्स करणाऱ्यांचा प्रयत्न असेल. त्यामुळे हे सगळे मीम्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ही क्रिएटिव्हिटी आहे खरं तर, याला ज्याला पटेल त्याच्यासाठी ही छान आहे, ज्याच्या विरोधात असणार आहे त्यांच्यासाठी मात्र हे अजिबात आवडीचं नसणार आहे. तरी ही एखाद्याच्या क्रिएटिव्हिटीला खरं तर दाद देण्याचा हा प्रयत्न आहे.